Welcome back to my channel Bhavana's world. तर आज आहे मंगळवार आणि आम्ही आता चाललो आहोत रेडी होऊन आत्याकडे.
बघ कोण आहे नियो?
दादा कोणाचा? दादा कोणाचा?
ही कोण आहे?
ही आहे निया आणि माझ्या आत्याबाबाची मुलगी. आणि इथे आम्ही सगळे आत्याकडे आधी जमलेलो आणि त्यानंतर आता आम्ही जिथे नियाचं बारसं होणार आहे, म्हणजे तिच्या दुसऱ्या आजीकडे, तिथे आलोत. आणि तिथे खूप छान डेकोरेशन केलं होतं. असा पाळणा सजवलेला होता, मस्त त्यांचा फोटो लावलेला आहे, नियाचा फोटो आहे आणि छान वाटत होतं डेकोरेशन, साधं सिंपल पण सोबर. आणि हे त्यांचा देवारा खूप छान होता. तर असं छान पूजा मांडली होती. सटवाई देवीचं आपण पूजन करतो तेच, पण प्रत्येक ठिकाणी वेगवेगळी असते. तर आता नियूचा लवकरच फर्स्ट बड्डे येणार आहे, पण ते बाहेर देशात असल्याकारणाने तिची ही रीत राहिली होती. सो आता हे ते इंडियात आलेले आहेत, त्यामुळे त्यांनी बारसंही करून घ्यायला लावलेलं आहे. तर आता सगळेजण ओवाळणी करतील आणि गिफ्ट्स देतील. सो आता निधी, आकाश आणि निया तिघं बसलेले आहेत आणि निधीची आई तिला ओवाळणी करून ओटी भरणार आहे. सो असं आधी माहेरची ओटी आणि मग सासरची ओटी असं असणार आहे.
सो आता ही बारशाची पद्धत चालू आहे. तर वरवंटाला कपड्यामध्ये गुंडाळून ते खालून वरती असं आम्ही देतो आहे. सो एक साईडला तिच्या नियाच्या छोट्याशा मावश्या आहेत आणि एका साईडला आम्ही चार आत्या आहोत. सो आम्ही चारही आत्या हात लावून ते करतो आहे. सो आता हे झाल्यानंतर नियाला आपण पाळण्यात तसंच प्रकारे टाकणार आहोत.
लक्ष्मी गायब.
सो अशा प्रकारे नियाचं बारसं झालेलं आहे. ती थोडीशी नंतर जराशी रडायला लागली, अदरवाईज ती अजिबात रडत नाही, अजिबात नाही. कितीही नवीन चेहरे होते किंवा काही, पण ते थोडंसं ती जरा गर्दी आणि गरमी ह्याच्यामुळे जरा कंटाळली, नाहीतर खूप छान राहिलं ती. सो तिला थोडा वेळ काढलं मग त्याच्यातून आणि रिलॅक्स केलं. ती दोन मिनटात रिलॅक्स झाली, लगेच शांत. आणि मग सगळेजण तिला थोडंसं चिरप करत होते, आम्ही सगळे तिला हसवत होते, काय झालं काय झालं. सो अशा प्रकारे छान प्रकारे नियाचं बारसं सेलिब्रेशन झालेलं आहे. सो अशा प्रकारे लास्टली आपलं फोटो सेशन, नेहमीप्रमाणे कुठलाही प्रोग्राम असला तरी फोटो सेशन झालंच पाहिजे. सो खूप छान छान फोटोज क्लिक केले आणि सगळे एकत्र भेटल्यावर तर मग एक ग्रुप फोटो असतोच. आणि त्यानंतर मग आम्ही सगळेजण जेवायला चाललो. तर हा आहे माझ्या दुसऱ्या आत्याचा नातू, तो एक. तर टेरेसवर खूप छान अशी जेवणाची सोय केली होती आणि खूप छान व्हरायटी होती, नॉनव्हेज, व्हेज. आणि दत्त जयंती असल्याकारणाने भरपूर जण व्हेज होते. आणि छोटीशी आमच्या नियाचा लवकरच पहिला वर्षाचा बड्डे येणार आहे, तोही पहा तुम्ही. आता व्लॉग इथेच संपवते. Bye bye.